अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live न्यूजमध्ये मी सर्वांचे स्वागत करतो. आजचा एक महत्त्वपूर्ण विषय वाटतो. विषय म्हणजे वर्षाखेर आणि वर्षारंभ अशा ह्या दोन दिवसाच्या निमित्तानं थोडंसं बोलावंसं वाटतं म्हणून हा प्रपंच. आपण भारतीय संस्कृतीमध्ये वावरत असलेले सर्वसामान्य लोक, भारतीय संस्कृती आणि पाश्चिमात्य संस्कृती यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि हा फरक आपल्याला सर्वांना माहिती असून देखील आपण एकतीस डिसेंबर म्हणजे वर्षाखेरचा दिवस आणि वर्षारंभ म्हणजे जानेवारी एक जानेवारी सुरुवातचा वर्षाचा दिवस, या दोन दिवसाची सांगड घालणारा हा दिवस म्हणून आपण या दिवसाकडे पाहतो. खरे तर पाहिले तर हे दोन्ही दिवस ख्रिश्चन कॅलेंडरप्रमाणे पाश्चिमात्य राष्ट्रामध्ये ते साजरे करण्याची परंपरा आहे. एकतीस डिसेंबर हा जो दिवस आहे तो वर्षाचा श अखेरचा दिवस, शेवटचा दिवस. या प्रथेप्रमाणे अशी संकल्पना आहे की वर्षभरामध्ये माणसाच्या हातून ज्या काही चुका घडलेल्या आहेत, जे अपराध घडलेले आहेत, ज्या वाईट प्रवृत्तीच्या विषयीच्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वांचा समूळ नाश करून आपण नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज राहावे अशी ही संकल्पना मानली जाते. सर्व चर्चेसमध्ये रात्री मध्यरात्री प्रार्थना आराधना केली जात असते आणि एक प्रकारे वर्षभरामध्ये अशा प्रकारच्या वाईट घटना किंवा गोष्टी ज्या आपल्याकडून स्वतःकडून घडल्या असतील त्याचं प्रायश्चित या प्रार्थनेच्याद्वारे केले जाते. येणाऱ्या उद्याच्या दिवसाचे स्वागत करत असताना पुन्हा आपल्याकडून ज्या मागील वर्षामध्ये घडलेल्या चुका आहेत तशा प्रकारच्या चुका होऊ नयेत यासाठी या नवीन दिवसाचे स्वागत अशी सांगड असते आणि प्रामुख्याने चर्चमध्ये अशा प्रार्थनेच्याद्वारे सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचे स्वागत करण्याची ही संकल्पना आहे. नवीन वर्षाचे स्वागत करत असताना हर्षोल्लासाने ते स्वागत करण्याची प्रथा ही अस्तित्वात आहे.
हीच प्रथा आपल्या भारतीय ख्रिश्चन समूहामध्ये पाहायला मिळते आणि ती सुरुवातीपासून अशा प्रकारेच केली जाते. ही प्रथा पार पाडत असताना आपण पाहतो की भारतीय चर्चेसमध्ये प्रार्थना केल्या जात असतात. संपूर्ण विश्वातील जे मानवजात आहे त्यासाठी प्रार्थना केली जाते. सर्वांच्यावर आशीर्वाद मिळावा, सर्वांचं जीवन सुखी आणि समृद्धी व्हावं, भरून जावं यासाठी ह्या प्रार्थना असतात. भारतामधील देखील चर्चमध्ये अशा प्रकारच्या प्रार्थना केल्या जात असतात. संपूर्ण भारतवासीयांच्यासाठी चर्चमध्ये आशीर्वाद मागितला जातो. काही देशाच्या दृष्टीने चांगले विचार व्यक्त केले जात असतात प्रार्थनेच्या माध्यमातून. आणि अशा प्रकारे एकंदरीत जुन्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत मोठ्या आनंदाने केले जात असते. मात्र आपण पाहतो हे करत असताना आपल्या देशभर आता ही पाश्चिमात्य संस्कृती स्वीकारत असताना त्याबरोबर बरोबर जो धागडधिंगाणा किंवा दारू पिऊन <clears throat> हे येणारं नवीन वर्ष साजरं केलं जावं किंवा स्वागत केलं जावं, सरत्या वर्षाला दारू <clears throat> पिऊन तर्र होऊन धागडधिंगाणा घालून करून ते वर्ष संपून टाकावं, अशा प्रकारचं ही संकल्पना जणू आता आपण नव्याने स्वीकारलेली आहे. ओल्ड मॅन म्हणून एक पुतळा तयार केला जातो म्हणा आणि त्याच्यामध्ये दारू गोळा किंवा फटाकड्या वगैरे घालून तो पुतळा रात्री बारा वाजता पेटवला जातो. याचा अर्थ आहे का की माणसातील जी अपप्रवृत्ती जी आहे तिचा आपण नाश केला पाहिजे आणि त्या पुतळ्याच्या माध्यमातून ही संकल्पना आहे की आम्ही प्रत्येकाच्या व्यक् प्रत्येक व्यक्तीच्या अंतःकरणातील हे दुष्ट विचार, दुष्ट भावना ह्या आपण याच क्षणी जाळून टाकल्या पाहिजेत आणि नवजीवनाची सुरुवात या वर्षाच्या सुरुवातीपासून केली जायला पाहिजे. नववर्षाच्या सुरुवातीला खरं तर प्रत्येक व्यक्तीने एक चांगला संकल्प करून त्याप्रमाणे येणारं आपलं आयुष्य आपण घालवावं अशी संकल्पना करणे आवश्यक आहे आणि त्याप्रकारे करण्याचा प्रयत्न केला जातो. खास करून ख्रिस्ती जनांच्यामध्ये ह्या प्रार्थनेच्याद्वारे अशा प्रकारे संकल्प केल्याचे चर्चेसमधून प्रार्थनेच्या वेळी व्यक्त केले जात असते. आणि अशा प्रकारे हे व्यक्त होत असताना खरोखर आपण सर्वांनीच नवीन संकल्पना आपल्या आयुष्यामध्ये एखादा नवीन निश्चय करून त्याप्रमाणे वागण्याचा आपण जर प्रयत्न करू लागलो तर जीवनामध्ये अमूल आमूलाग्र बदल आपण घडवणं घडवू शकतो हे देखील आपल्याला दिसून येतं. प्रत्येकाला वाटत असतं की आपल्याकडे काहीतरी उणीवा आहे किंवा आपण कुठल्यातरी चुकीच्या मार्गाने जात आहोत आणि हाच दिवस वर्षाच्या सुरुवातीचा एक चांगल्या प्रकारे संकल्प करण्याचा आपण मनामध्ये आणलो तर ते होऊ शकते. आणि त्यासाठीच या नवीन वर्षाचं स्वागत अशा प्रकारे आपण करू शकतो. आपल्याकडे एखादे अवगुण असेल, त्याची आपल्याला थोडीफार कल्पना असेल की माझे वागणे, चालणे, बोलणे थोडेसे चुकीचे आहे आणि त्याबद्दल मी बदल केला पाहिजे. ज्यावेळी आपले मन पश्चातापी बनतं त्यावेळी अशा प्रकारचे आपण या दिवसाच्या निमित्ताने संकल्पन किंवा संकल्प करू शकतो. त्यासाठीच हा दिवस आपण खऱ्या अर्थाने स्वीकारत तो नव्या उमेद आणि नव्या आकांक्षेने आपण तो <clears throat> दिवस आयुष्यामध्ये नव्याने पाळू शकतो आणि जीवनामध्ये आपण एक प्रकारचा बदल घडवून आणू शकतो. स्वतःच्यात बदल स्वतःच घडवणे आवश्यक आहे. त्यासाठी उपदेशाचे डोस देखील कुणाकडून घेणेसुद्धा गरजेचे नाही. जर आपण उपदेश ऐकला किंवा विचार ऐकले तर ते खूप चांगले वाटतात, बरे वाटतात आणि मग त्याप्रमाणे आपलं आचरण असं वाटतं. आपल्या देशामध्ये अनेक विभूती होऊन गेल्या की त्यांचं जीवन साधं जीवन, निर्मळ जीवन होतं आणि त्यांच्या मृत्यूनंतर आपल्याला वाटतं की आपल्यालासुद्धा अशा प्रकारे वागता येईल तर बरं होईल. अनेक उदाहरणं देता येतील. अलीकडच्या <clears throat> काळामध्ये नुकताच भारताचे पंतप्रधान, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं दुःखद निधन झालं. त्यांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी, ज्यावेळा आपल्याकडे चांगले विचार असतात त्यावेळेस आपल्यामध्ये विनयशीलता जी आहे ती निर्माण होऊ शकते आणि अशा व्यक्तीच्या जाण्यानंतर आपल्याला त्या व्यक्तीचं मोठेपण दिसून येतं. असेच माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचंसुद्धा उदाहरण देता येईल. पुन्हा राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम, अशा कितीतरी व्यक्तींची आपण राजकीय व्यक्तींची उदाहरण देऊ शकतो की ज्यांनी आपलं आयुष्य अत्यंत साध्या पद्धतीने ते जीवन जगले, अत्यंत विनम्र स्वभाव दर्शन त्यांनी घडवून दिलं.
शिक्षण हेच आपल्याला विनयशीलता निर्माण करत असतं आणि आपल्यामध्ये कुठल्याही प्रकारचे न्यूनगंड न ठेवता आपण अशा प्रकारे आपल्या देशाच्या भवितव्यासाठी आपण एक आपल्याकडे निसर्गानं किंवा देवानं दिलेले जे चांगले विचार किंवा चांगलं जे दान आहे ते देशसेवेसाठी आपण जर आप अर्पण केलो तर खरोखर देशामध्ये नावलौकिक वाढेल आणि देशाचाही जगामध्ये वाढेल. विचारसरणी चांगली जी आहे त्याचा आपण जीवनामध्ये उपयोग करणे गरजेचं आहे आणि असेच विचार आपण या नवीन वर्षाच्या दिवसाने संकल्प करून आपण आयुष्यामध्ये त्याप्रमाणे वागण्याचा जर प्रयत्न करू लागलो तर आनंदी जीवन आपण जगू शकतो. आणि त्यासाठी आपण आयुष्यातील असे दिवस जे वेचक आणि वेधक दि दिवस असतात त्या दिवशीच आपण अशा नव्या संकल्पना करून त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करू लागलो तर एक सुखद अनुभव आपल्याला मिळू शकतो असे सांगायचे वाटते. येणाऱ्या नवीन वर्षाचे स्वागत करत असताना आजच्या या एकतीस डिसेंबरच्या रोजी आपण वर्षभर केलेल्या ज्या चुका असतील त्या दुरुस्त करण्यासाठी आपण एखादा हा संकल्प करून त्याप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न केल्यास नक्कीच जीवनाला एक चांगल्या प्रकारे वळण लागू शकेल असे म्हटलं तर वावगे ठरणार नाही. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.